नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण कापूस, मका, आले, उडीद आणि काकडी बाजाराची माहिती घेणार आहोत. सीसीआयची कापूस खरेदी सुरू झाली, मात्र तरीही कापसाचे भाव दबावातच आहेत. सीसीआयच्या निकषात बसणारा कापूस आता मिळायला सुरुवात झाली. काही भागात कापसातील ओलावा कमी आहे, परंतु आजही बहुतांश बाजारातील आवक कमी आहे. तरीही कापसाचा भाव सरासरी सहा हजार पाचशे ते सात हजारांच्या दरम्यान आहे. सीसीआयने यंदा कापूस खरेदीची एकरी मर्यादाही कमी केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मर्यादेपेक्षा जास्त कापूस खुल्या बाजारात विकावा लागणार आहे. दुसरीकडे आंतरराष्ट्रीय बाजारातून स्वस्त कापसाची आयातही सुरू आहे, त्याचाही दबाव कापसाच्या भावावर येतोय. राज्यातील बाजारात मक्याची आवक चांगली सुरू आहे, पण मक्यामधील ओलावा कमी झाल्याने किमान दरात काहीशी सुधारणा दिसतीये. किमान दर बहुतांश बाजारात एक हजार सातशे रुपयांच्या दरम्यान आहे, पण ओलावा असलेला मका आजही एक हजार चारशे रुपयांपासून विकला जातोय. गुणवत्तेच्या मक्याला दोन हजारांपर्यंत भाव आहे. पुढील काळात मक्यातील ओलावा आणखी कमी होईल, तसंच बाजारातील पॅनिक सेलिंगही कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मक्याच्या किमान दरात सुधारणा होण्याची शक्यता आहे. मात्र सरासरी दरात फार सुधारणा होण्याची शक्यता पुढील काही आठवडे दिसत नसल्याचं अभ्यासकांचं म्हणणं आहे. राज्यातील बाजारात आल्याची आवक मर्यादित होतीये, त्याचा परिणाम आल्याच्या दरावर होतोय. आल्याच्या दरात मागील दोन आठवड्यांमध्ये क्विंटल मागे तीनशे रुपयांपर्यंत चढउतार दिसून आले. आल्याची आवक मुंबई, पुणे आणि नागपूर बाजारातच अधिक दिसतीये. इतर बाजारातील आवक कमीच आहे. आज आले प्रति क्विंटल सरासरी चार हजार पाचशे ते पाच हजारांनी विकले गेले. आल्याची बाजारातील आवक पुढील काही दिवस मर्यादितच राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे आल्याचे दरही टिकून राहू शकतात, असा अंदाज आले बाजारातील जाणकारांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात उडदाची आवक कमीच आहे, परंतु उडदाला खूपच कमी भाव मिळतोय. उडदाचा हमी भाव सात हजार आठशे रुपये आहे, परंतु सध्या बाजारात उडदाला सरासरी पाच हजार ते सहा हजारांच्या दरम्यान भाव मिळतोय. यंदा पावसामुळे उडीद पिकाला जोरदार दणका बसला, त्यामुळे उडदाची गुणवत्ता कमी झाली. कमी गुणवत्ता असलेला उडीद बाजारात अगदी चार हजार पाचशे रुपयांपासून विकला जातोय. ऐन उडीद काढणीच्या काळात पावसाने नुकसान केलं, त्यामुळे पुढील काळात गुणवत्तापूर्ण उडदाची बाजारातील आवक मर्यादितच राहू शकते, असा अंदाज उडीद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. बाजारात सध्या काकडीची आवक मर्यादितच सुरू आहे. इतर भाजीपाल्याप्रमाणे काकडीलाही उठाव मिळतोय, त्यामुळे दरही टिकून आहेत. बाजारातील आवकेचा विचार करता केवळ पुणे, मुंबई, नागपूर आणि नाशिक बाजारातील आवक काहीशी अधिक दिसते, मात्र इतर बाजारांमधील आवक कमीच आहे. तर सध्या काकडी प्रति क्विंटल सरासरी दोन हजार ते दोन हजार पाचशे रुपयाने विकली जाते. बाजारातील काकडीची आवक पुढील काही दिवस मर्यादितच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे काकडीचे दरही टिकून राहू शकतात, असा अंदाज भाजीपाला बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.